नमस्कार मंडळी, यंदा 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापना होणार आहे. नवरात्र महोत्सवाची सुरुवात या घटस्थापनेपासूनच होते. देवीची आराधना करण्यासाठी, तिचं स्वागत करण्यासाठी आणि 9 दिवसांचा उत्सव मंगलमय करण्यासाठी घटस्थापनेचं खूप मोठं महत्त्व आहे. घट म्हणजे शक्ती, समृद्धी आणि मंगलाचं प्रतीक. घराघरात जेव्हा घट बसवले जाते तेव्हा असं मानलं जातं की स्वतः आदिशक्ती आपल्या घरी वास करते. पण योग्य पद्धतीने आणि शुद्ध मनाने हा विधी करणं अतिशय आवश्यक आहे. मंडळी, जसं जसं गाव बदलतं तसा तसा घटस्थापनेचा विधी पण बदलत जातो. प्रत्येक ठिकाणी थोडेसे वेगळे रीतिरिवाज पाळले जातात. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या इथे घट कसा स्थापन करता हे सांगणार आहे. चला तर मग आता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम घटस्थापना करायची ती जागा स्वच्छ पुसून घेतलेली आहे व त्या ठिकाणी एक चौरंग मांडून घेतलेला आहे. चौरंगावरती लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे आणि सुंदर अशी रांगोळी त्याच्या भोवती काढून घ्यायची आहे. त्यानंतर पाटावरती अक्षदा टाकून त्यावर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे व त्या दिव्यावरती आपण आता हळदी कुंकू, अक्षदा व फूल अर्पण करणार आहोत. कुठलीही पूजा मांडण्याआधी त्या ठिकाणी गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. त्यासाठी मी इथे एक विड्याच्या पानावरती सुपारी ठेवलेली आहे. तुम्ही या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा स्थापन करू शकता. त्यावर हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहायची आहे. आता आपण कळस स्थापना कशी करायची हे बघूया. सर्वप्रथम मी कळसावरती स्वास्तिक काढून घेतलेला आहे. आता आपण लाल पिवळा दोरा त्यावर गुंडाळून घेणार आहोत. त्या कळसामध्ये आपण आता पूर्ण भरून पाणी टाकून घ्यायचे आहे व त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा टाकून घ्यायचे आहे. एक नाणं, सुपारी आणि फूलसुद्धा आपण आता या कळसामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे 5 विड्याचे पानं घेतलेले आहे. त्यावर हळदी कुंकू लावून आपण कळसामध्ये टाकणार आहोत व त्यावर आता नारळ मांडून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हवं तसं तुम्ही या कळसावरती सजावट करू शकता. चला आता आपण हा कळस घटासमोर मांडूया. सर्वप्रथम मी चौरंगावरती खाली अक्षदा टाकून घेतलेला आहे. त्यावर हळदी कुंकू आणि फुलं वाहून घ्यायचे आहे.
या अक्षदावरती आपण आता कळस स्थापन करायचा आहे. आपण आता या ठिकाणी कुलस्वामिनीची स्थापना करणार आहोत. त्यासाठी एक विड्याच्या पानावरती अक्षदा ठेवून त्यावरती कुलस्वामिनीची मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही या ठिकाणी कुलस्वामिनीचा टाकसुद्धा ठेवू शकता. त्यावर आता हळदी कुंकू अक्षदा वाहायचा आहे. आता मी इथे कवड्या ठेवत आहे. देवीसाठी कवड्या खूप प्रिय असतात. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही नक्कीच ह्या कवड्या देवीसमोर ठेवा व त्यावर हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घ्या. चला आपण आता घट कसा मांडायचा हे बघूया. त्यासाठी मी इथे एक मातीचं भांडं घेतलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी इथे ताटामध्ये सुद्धा घट मांडला जातो, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणी घेऊ शकता. आता आपण घटासाठी धान्य कोणते घेणार आहोत हे बघूया. सर्वप्रथम मी इथे मूग घेणार आहे, जवस, बाजरी, राजगिरा, गहू, हरभरे आणि ज्वारी घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही 5, 7 किंवा 9 धान्य घेऊ शकता. आता आपण ह्या भांड्यामध्ये काळी माती टाकणार आहोत व काळी माती टाकल्यानंतर यावर आता आपण 7 धान्य टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर एक छोटा मातीचा कळस घेतलेला आहे. तो कळस पूर्णपणे पाण्याने भरून त्यामध्ये हळदी कुंकू आणि अक्षदा टाकलेला आहे. 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि फूलसुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 5 विड्याचे पानं घेऊन त्यावरती हळदी आणि कुंकू लावून घ्यायचं आहे आणि ते एक एक करून अशा प्रकारे आपण कळसामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता आपलं घट स्थापनेसाठी तयार झालेला आहे. या ठिकाणी मी एक ताट घेतलेला आहे, त्यामध्ये अक्षदा ठेवून आता मी या ताटामध्ये घट स्थापना करणार आहे. तयार केलेला कळस मातीवरती ठेवून आपण आता घटस्थापना केलेली आहे. त्यानंतर आता आपण इथे अखंड दिवा लावणार आहोत. त्या दिव्याला सुद्धा आपण आता हळदी कुंकू अक्षदा लावून घेणार आहोत आणि या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही फळ नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्यानंतर पहिल्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ घातली जाते. तर तुम्ही 5, 7 किंवा 9 असे विड्याचे पानांची माळ तयार करू शकता. माळ तयार करताना गाठ मारून माळ तयार करायची आहे. सुई दोऱ्याने ही माळ तुम्ही तयार करू नका.
माळीचा एक भाग आपण वरती बांधून घेणार आहोत आणि त्याचा दुसरा भाग कळसाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण ही घटस्थापना केलेली आहे. त्यानंतर बऱ्याचशा जणी नवरात्रीमध्ये श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, तर तुम्ही मांडलेल्या पूजेसमोरच एक पाठ मांडा व त्या पाठावरती अक्षदा ठेवून तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पुस्तक ठेवा आणि रोज सकाळी पूजा झाल्यानंतर याच ठिकाणी बसून तुम्ही हा पाठ करू शकता. त्यानंतर पूजेमध्ये मांडलेल्या प्रत्येक देवाचं व प्रत्येक वस्तूचं तुम्ही औक्षण करून घ्या आणि गणपती बाप्पा व देवीची आरती करून घ्या. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण घटस्थापना केलेली आहे. नवरात्रीमध्ये शक्य होईल तेवढी तुम्ही कुलस्वामिनीची सेवा करू शकता. या 9 दिवसांमध्ये कुलस्वामिनीची सेवा केल्याने भरपूर असे लाभ होतात. तुम्हाला जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्कीच बघा. त्यामध्ये मी दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा व काय नियम पाळावे हे सर्व त्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. येत्या काही दिवसांमध्ये मी पुढे चॅनलवरती नवरात्री विशेष, देवीची ओटी कशी भरावी, 9 माळी व 9 नैवेद्य अशा प्रकारचे व्हिडिओज टाकणार आहे. तर चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही हे सर्व व्हिडिओंचा लाभ घेऊ शकाल. धन्यवाद.